हे बघ, गुरुपौर्णिमा आपल्याला डोळ्यासमोर गुरुपौर्णिमा म्हटले म्हणजे गुरु किंवा शाळेत शिकवणारे शिक्षक एवढा अर्थ येतो, परंतु नाही. माणसाच्या सर्वात पहिला गुरु घरात भेटून तो म्हणजे आई. हो, जे आई आपल्याला वळण संस्कार लावते, ज्या गोष्टी सांगते, जे शिकवते, ते लहानपणापासून माणसाचे जीवन बदलून टाकते. जर जिजाऊंसारखी आई गुरु म्हणून भेटली तर मग सांगायला नको, शिवरायांसारखे पुत्र जन्माला येतील. त्याच्यामुळे आपला पहिला सर्वात महत्त्वाचा गुरु म्हणजे आई. आपल्या घरातील ती वळण लावते, संस्कार देते. जर तिने चांगलं हे केलं, आपलं पूर्ण आयुष्य चांगलं, वाईट वळण संस्कार लावले, पूर्ण आयुष्य आपलं बर्बाद होऊन जाईल. पुस्तकंही सुद्धा उत्तम गुरु असतात. ज्यांना त्यांचे महत्त्व समजलं, त्यांना समजलं, ते जीवनात फार मोठी व्यक्ती झाले. त्याच्यामुळे आपल्या जीवनात कायम पुस्तकांना आदराचे स्थान द्या, त्यांना गुरुस्थानी मानून त्यांच्याकडनं शिका, वाचन करा. वाचन तुम्हाला जीवनात परिवर्तन घडवून आणेल. मग आपण शाळेत जातो, सर शिक्षक आपल्या जीवनावर मोठा ते प्रभाव टाकतात. जर ते मन आपलं ओवाळून शिकवतात. आता पण तुम्ही पाहिलं असेल, म्युन्सिपाल्टीतल्या शाळेतल्या काही सरांची बदली झाली तर अक्षरशः मुलं रडतात, त्यांना जाऊ देत नाही. ते आपल्या स्वखर्चाने विद्यार्थ्यांसाठी सोयीसुविधा करतात. असेही गुरु राहतात. आणि काही गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासणारे गुरुही राहतात. त्यांच्यापासून सावध राहा आणि चांगले गुरु ओळखा आणि त्यांच्या आपल्या तन मनाने सेवा करा, कृतज्ञता दाखवा. हो, गुरु दोघी प्रकारचे असतात. हे फसू नका. अयोग्य गुरु भेटला तर तुमचं पूर्ण जीवन तो बर्बाद करून टाकेल. हे व्यवहारिक जग आहे, याच्यावर सहजासहजी विश्वास ठेवू नका. चांगला गुरु मिळाला तर चांगलं जीवन जाईल आणि वाईट गुरु मिळाला तर पूर्ण तुमचं वाईट आयुष्य जाईल. तेव्हा फसू नका, अंधश्रद्धेच्या आरी जाऊ नका. गुरु म्हणजे पुष्कळ गुरु राहतात त्याच्या, फक्त शाळेत शिकवणारे गुरु नाही, सर्व गुरु आपले अनुभवसुद्धा गुरु आहेत. ते अनुभवसुद्धा पुष्कळ गोष्टी शिकवतात आपल्याला, शिकायला पाहिजे. त्या अनुभवातून माणसाने बोध घ्यायला पाहिजे. अनुभव हे सुद्धा उत्तम गुरु आहेत. त्याच्यामुळे आपल्या अवतीभोवती पुष्कळ गुरु आहेत, त्यांचे महत्त्व ओळखा, त्यांच्यापासून आदर द्या, कृतज्ञता दाखवा आणि योग्य गुरु ओळखा आणि आपलं जीवन सुशोभित करा. नवीन माहिती वाटली ना, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना सांगा, समजवा. गुरु म्हणजे फक्त शाळेत शिकवणारे गुरु नाही, कित्येक अर्थ होतात गुरूंचे, कित्येक मार्गदर्शक, कित्येक अर्थ होतात. शेअर करा, तुम्हाला आवडले सबस्क्राईब करा. धन्यवाद.